मित्रांनो, एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला व्हायरल होतोय. तो व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे, जे घडलं आहे ते खरोखरच एक आश्चर्यकारक आहे आणि ज्या वेळ प्रसंग घडून आला आहे तो खरोखरच आपल्याला सुद्धा विचार करायला भाग पाडेल. तर या व्हिडिओमध्ये काय घडलं आहे, आई असते ती ट्रेनने प्रवास करत असते म्हणजे बाळासोबत आणि ट्रेन ही प्लॅटफॉर्मला थांबलेली असते आणि थांबलेली असताना ती आई आहे ना दुकानात आहे ना दूध आणायला जाते. दूध आणायला गेल्यानंतर ती परत येईपर्यंत ट्रेन प्लॅटफॉर्मवरून सुटते, ट्रेन पुढे जाते आणि त्यानंतर सुरू होते ही कहाणी. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला असं घडलेलं पाहायला भेटतं, एक आई असते ती ट्रेनमधून दूध आणण्यासाठी खाली उतरते आणि दूध आणताना खाली उतरल्यानंतर ती दूध आणेपर्यंत ट्रेन ही सुटते, पुढे जाते आणि बाळ ट्रेनमधून पुढे जातं. ती जवळ येते प्लॅटफॉर्मजवळ आणि जेव्हा आल्यानंतर तिला जेव्हा पाहते तेव्हा ट्रेन सुटली होती आणि ती ट्रेनकडे पाहून फक्त रडायला सुरुवात करते, आपल्या बाळाकडे हात दाखवते आणि ती फक्त आकांताने जीवाच्या ओरडत असते आणि रडत असते. हा व्हिडिओ खरोखरच आपल्याला सुद्धा विचार करायला भाग पाडू शकतो, कारण एखाद्या आईचं बाळ असं ट्रेनमधून जातं आणि आई जर फक्त पाहतच असू शकते, काही करू शकत नाही, प्रत्येकाला एकदम काळजात कसं चर्र होईल असं प्रकारचं होऊ शकतं. तर दरम्यान ही आई रडत असते आणि रडत असतानाच पण तेवढ्याच एक चमत्कार घडतो आणि चमत्कार असा घडतो तर धावती ट्रेन थांबते. तरी धावती ट्रेन कशी थांबते यामध्येच खरं या गोष्टीचं या व्हिडिओचं तथ्यच आहे. तर हा व्हिडिओ लॅक्टर कलर या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय आई ट्रॅकवर उभी आहे आणि तिच्यासमोर ट्रेन जात असते आणि तिचं बाळ त्या ट्रेनमध्ये असतं, पण ती काही करू शकत नाही, फक्त ती एकच करू शकते, ती रडू शकत होती. पण ही आई रडत असताना त्या गार्डचं त्या आईकडे लक्ष जातं. लक्ष गेल्यानंतर तो प्रसंगावधान दाखवतच ट्रेनचा चालक असतो त्या चालकाशी संपर्क करून ट्रेन थांबवण्याची विनंती करतो. जो पायलट असतो तो सुद्धा ट्रेन थांबवतो आणि ती आई त्या प्लॅटफॉर्मच्या बाजूने ट्रॅकच्या बाजूने पळत पळत जाताना पुढे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटते. शेवटी ही ट्रेन थांबल्यानंतर आई आपल्या बाळापर्यंत पोहोचते आणि येथेच हा व्हिडिओ संपतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एखाद्या संकटाच्या काळात जर आपण एकमेकाला मदत केली तर आयुष्यात कोणीही दुःखी राहणार नाही. जसं की ही आई आपलं बाळ गेलं म्हणून दुःखी होती, त्याच पद्धतीनं जर आपण प्रत्येकाला एखाद्याला मदत केली तर सुद्धा आपण अशा प्रकारच्या दुःखातून एकामेकांना सहाय्य करून वेगळं करू शकतो किंवा दुःखातून बाहेर काढू शकतो. तर या गार्डने जे दाखवलं आहे आपुलकी, जी माणुसकी आणि आणि ट्रेनचा जो पायलट होता त्या पायलटने सुद्धा त्या गार्डचं ऐकून गाडी थांबवली, ती खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण आई आणि बाळाला या गार्डनं एकत्र मिळवलं आहे आणि यांचं हे होणारं नुकसान होतं ते कुठेतरी थांबवलं आहे आणि आई जी बाळासाठी रडत होती तिची कुठेतरी शांतता झाली आणि गार्डने पण चांगलं काम केलं. प्रसंगावधान दाखवत त्यानं वेळ न घालवता लगेच लोगो पायलटशी संपर्क केला आणि त्यानंतर ही ट्रेन थांबली. त्यानंतर आई त्या बाळाजवळ गेली. तर या संपूर्ण घटनेवरती तुमचं काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.